अं, आम्ही आता दिल्लीमध्ये आणि दिल्लीमध्ये हे बघा इंडिया गेट, या ठिकाणी तत्पर सेवा असते इथं, कारण की सगळे मंत्रालय, सगळे केंद्रीय मंत्री सगळे इथं असतात. त्यामुळं दिल्ली ही एकदम सुरक्षित जागा आहे. आता तुम्हाला उजव्या बाजूला तो अं, राष्ट्रपती भवन दाखवतो लांबून.
काय काय
काय कमळाचं?
हे पण बाराच किलोमीटर.
ठीक आहे.
जाऊ दे, शेजानी घ्या कुठून बी.
हे बघा फुलं फुललं का?
शेजारी चला.
अरे आता
हा, कुठून तरी सोडायला सुरू करा.
लोटस टेम्पल.
अख्ख्या भारतात, संपूर्ण भारतात सत्ता कोणाची?
माझ्या
भाजपची. भाजपचे नेते कुठे आहेत सगळे केंद्रीय मंत्री?
काय तर
दिल्लीमध्ये.
दिल्ली.
मग मी तेच म्हणते एखाद्याला भेटताय.
म्हणून बोललो कमळ दिल्लीत फुलणार.
याला सर्कल मारून वळा.
भाजपचे स्टार प्रचारक.
तुम्ही असं म्हणायचं ना की भाजपचं सिम्बॉल आहे कमळ, कमळ येणार, महासत्ता येणार, अमकं येणार, तमकं येणार.
काय सिम्बॉल आहे हा तुला. हा
ही काय कमळ आणि फुललं का?
सर्कल मारून रिवर्स घ्यायचं.
<laughs>
हम्म?
सर्कल मारून वळून मागे जायचं.
Kajal
काय
इकडं.
हा, आता तर चाललंय ना,
कसं आहे, मला एखाद्या निवडणूक आली परत म्हणायचं यो या पक्षाचा आहे, मी सगळ्यांचा आहे.
आहे ना. हे मला ना सगळ्यात जास्त आवडलं हे रोडच्या साईडला ह्यांची फुलांची जी सिस्टीम आहे ना,
लोटस टेम्पल चाललंय बरं का आपण आता.
Lotus.
System आवडली. ओ wow,
wow, just looking like a wow wow wow.
परत it is just looking like wow wow. आणि
माझा पण कॅमेरा लावला.
हे एकदम
माझा कॅमेरा कधी चालू होतो माहिती का? सगळं संपून गेलं.
ही सेंटरला आहे आपलं सगळं. ही तुटूनच पडली ती बघा दोन वाघिणी.
ते काय कामात नाही.
वाव,
नाही, असू दे ना, किती सुंदर दिसतंय ते.
हा सुंदर सुंदर.
सुंदर सुंदर, अगदी माझ्यासारखं.
अयो ती बघ
अजून तरी गर्दी कमी आहे.
लव सिम्बॉल सारखं आहे एकदम छोटस समोर दिसलं.
हा, इथे नाही, सरळ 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 तुमच्याकडं.
लव सिम्बॉल नाही म्हणत त्याला, गुड्डे म्हणतात.
अहो सिम्बॉल मी बोललो ते त्या टाईपचं म्हणलं थोडं.
हा, डायरेक्ट आता
गुड्डे सिम्बॉल आहे तो.
गुडगर
माझं
माझ्या हाताला
गुड्डे
पोरग माझं पोरग गुड्डे म्हणते त्याला.
त्या रिक्षाच्या मागे चाला हिरव्या.
त्याला बिस्किट आवडत असते.
हा, त्याच्यामुळे ते गुड्डे म्हणतो त्याला.
तो या पोराला काय काय आवडतं माय माहिती.
माझ्या पोराला त्याच्या बापा
त्याला स्कॉर्पिओ गाडीला आवडते. थांब, ती बंद कर.
माझं लय नाद आहे.
आ
माझं पोरग लय नाद आहे, लय आवडते त्याला.
स्कॉर्पिओ लय आवडते त्याला. त्याला अजून अं,
त्याला थार एक लय आवडते.
थार गाड्यांचा नाद आहे एवढं कळलंय मला, पण त्याला
लय नाद आहे ते.
बापालाच आहे म्हणलं बघ आता त्याचा काय विषय.
बापाला बायांचं बी लय नाद आहे.
आयो
ए, माझ्या नवऱ्याला बदनाम करतो काय?
मग आता काय करायचं?
मुंडकं दाबू का तुझं?
येते लय. तेच बोललेत.
येतो म्हणलं तर
तसं पोरगा बी तसंच आहे, वर्गात मैत्रिणी जास्त आहे, मित्र कमी आहेत त्यांना.
आणि ही कोण आहे ही?
हा, ती मैत्रीण आहे माझी आता पंधरा दिवस, बायको बिको नाही, काय नाही.
मैत्रिणीला एवढं सांगतात का, धर कॅमेरा धर कॅमेरा धर कॅमेरा, धरे ना तपली ती चट चवडी.
हा दरडून <laughs>
तपली ती घरीच असल्या म्हणून.
घरी गेल्या मग कुठून आणायची म्हणा होय.
हा मग मग घरी गेलो बाहेरला नवरा जागा झाला मग काय करायचं?
मग ऐन टायमाला कुठून?
<laughs> मग काय उपयोग आहे नवरा जागा करून?
मग मी रेशन कार्ड कशाला काढते? तुझ्यातला नवरा जागा झाला का लगेच फेकायचं. ए चल सोड चिट्टी दे शेंबड्या.
होय, काहीतरी खायला घ्या ना तुम्ही, नुसतं जावं गोड गोड गोड
अरे.
एक बावीस मिनिटात पोहोचतोय आपण, खायला पण आहे तिथं.
बोलून तुम्ही चुना नका लावा आम्हाला.
चला
भूक लागली सोनू, मी काहीच नाही खाल्लेलं.
अहो ती काय खायची हो मॅडम, ती विसरून गेलो मी.
छोले भटुरे खायचे.
छोले भटुरे.
Chole bhature Delhi's famous dish.
हा.
I just love it.
हा, लुकिंग लाईक, हा लुक.
इथं छोले भटुरे म्हणतात त्याला, Jammu chole
Looking नाही, लुकिंग लाईक नाही, I just love it.
बरं काय?
कुलचे म्हणतात.
अहो तुम्ही काय
चलिंग लाईक वाव.
दिल्लीत
दिल्लीचे छोले भटुऱ्याचं सांगता पुष्यान, तिथं श्रीगोंद्यात येऊन बघा कसले अं, भारी भेटतंय.
हा काय ते
काय?
छोले भटुरे ना
तसलंय
त्या उपसरपंचला ना बघ देण्यात आलं.
मग
हाय का नाही हो?
काय हो?
त्यांना म्हणते ना मी.
तरी पण तिथले इथले खाऊन बघा तरी फरक कळून तुम्हाला.
हा नाही नाही फरक असत ना. अहो पंजाब हरियाणा जवळ येतो ते त्यांचं.
ए, इथले चौकस लय भारी आहेत हो जांभरे सर.
हा
मग.
न्यायचे का चौक?
अहो लय बघण्यासारखं आहे
ने न्यायचा विषय नसतो, तुम्ही जर हाऊस दाखवली ना आपण हे करू शकतो.
व्हिडिओ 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 चौक.
आपण झूला गेलो असतो, सिंह,
चौक नाही हो,
मग
पांढरा वाघ सगळं बघायला
हे सगळं
आहे का?
भेटलं असतं.
बारीक बारीक पाहिलं असतं लई.
पण ते जवळून नाही दाखवीत.
माझ्या जवळ आहे एकदम. पण
आई मग
झू मध्ये आहे डायरेक्ट.
ते मला हॉटेलवाला म्हणला
चला की, मला वाघ आहे ना एकदा असा बघायचा आहे कसा, झूम नाही
झूम करून.
हे काय हे काय हे बघायचं ना आपले वाघ.
असा जवळून. ते पिल्लू आहे वाघाचं,
कुतुब मिनार झाला बघ.
मला वाघ बघायचा आहे.
मला मला पिल्लू म्हणते रे.
कुतुब मिनार आपला अर्ध्या पाऊण तासात
आम्ही पाहिला बर
ए
होईल बरं का.
का, आम्ही अं, पुण्यामध्ये पाहिला, पण ते ना लय
नको ते झू मध्ये लई चालायला आहे सोनू, लय
चालायचं काय ना,
लांब आहे.
वेळ जाईल.
गाडीत तिकीट काढायचं आपण कायम काढतो तसं.
आपण वेळ लय जाईन त्याला.
पप्पे चल ना झुला. काय पप्पे तू
अरे जू दाखवतो ना तुला बाळमामा बा-
मगर आहे, वाघ आहे, सिंह आहे,
मगर नाही बघायची मला, मला वाघ बघायचंय असा डोळ्यात डोळे.
तू ऐक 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 अ, तू आय- ऐक ना, बाळमामाच्या नजरेने बघ, ते डिस्कवरी लय बघत आहेत बरं का.
व्हाईट टायगर
माझा बापच वाघ आहे.
आणि त्यांच्या
हा व्हाईट टायगर आहे दिल्लीच्या झू मध्ये.
ए, तुम्ही ना तोतळाय नका लावू मला.
मी काय बोललो ते कळलं मॅडम तुम्हाला? कळलं का?
तुमच्या हाताला
What
माझे सासरे डिस्कवरी लय बघत आहेत आवडीने. त्यांना फक्त एखाद्या ह्याचं सांगायचं लगेच त्यांना पूर्ण डिटेल माहिती बऱ्यापैकी.
त्यांची काय इच्छा होती, एखादी नदी आली मला ह्यांनी व्हिडिओ कॉल करायला पाहिजे होता, नदी दाखवायला पाहिजे.
हं. हं.
आता नद्याच कोरड्या पडल्यात, लोक चव ठेवीनात नदीची.
चल मी ते आता मी मी त्यांना मी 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 त्यांना दिल्ली दाखवतो, थांब व्हिडिओ कॉल करू आपण. हे बघा इथं आता ज्या ठिकाणी आम्ही आहेत तिथं ट्वेल्थ फेल मूवी जे झालाय त्या ठिकाणी शूट झालाय. त्याचा जे युपीएससीचा निकाल, अहो थोडासा म्हणा थोडासा सीन युपीएससीचा जो निकाल सीन आहे, अं, जो इंटरव्ह्यू सीन आहे तो इथं झालेला आहे.
या ठिकाणी नाही गेलो. चला,
आणि मॅडम तुम्हाला असं वाटलं का आपण काय म्हणतो इथं गोल गोल किती वेळा आलोय?
तीन वेळा अं, एका जागी आलोय आपण फिरून फिरून.
या जांभरे मॅडमचं लक्ष नाहीये.
जांभरे मॅडम नाही, हे सगळं फॉल्ट जांभरे सरांचा आहे. जांभरे सर घाळ झालेले आहेत प्रवासाने.
माझा फॉल्ट नाहीये, ही दिल्ली आहे, हे काय श्रीगोंदा नाही तवा त्याच
फॉल्ट हा
जाम जांभरे सर घाळ झालेले आहेत ह्यानी प्रवासाने, त्याच्यामुळं
रस्त्याने गेलं आणि त्याच रस्त्याने वळालं. टाकळी म्हणा टाकळी. हा टाकळी नाही, डोंगरा डोंगरा कुठं चला.
ओ ऐका ना तुम्ही इथं वाक्य, इथं इथं वाक्य ऐका.
इथं वन वेचा विषय असतोय.
हा
हा
मला काय म्हणायचं, तुम्हाला मॅप चालवा येत नाही म्हणलं काय करायचं आता आम्ही?
आता ती बाईची चुकी आहे, त्या बाईचं नाही जमाना, काय करू.
यांच्या जिंदगीत अर्थ नाही. तुझं
चला
तिला
बायांचं
दुसरी बाय बघा.
कॅडबरी दे एक.
नाही बघत आहे माणूस.
अहो ती म्हणती तुमचा फॉल्ट झालाय.
फॉल्ट माझा नाही, ही दिल्ली आहे, ही काय टाकळी लोणार नाही तेव्हा अजिबात नाही.
मग प्रवासाने प्रवासाने प्रवासाने
कारण इथं ज्या रस्त्याने जाईन त्या रस्त्याने यायला चान्स नसतो ना, वन वे असतो सगळा.
वन वे का? बर बर. त्यामुळे दोन आता लक्ष
अहो पण मी काय म्हणते, आपल्याकडे मॅप आहे म्हणलं, मॅप
इथे डिवायडर क्रॉस करता येत नाही काय काय.
आता तीन तीन
कसं का?
मला आवडती गाडी.
वेळा लक्षात येत.
हम्म अल्टिस्ट भारी गाडी.
कोणची रे? सागरला आवडलेली भारत सरकार गाडी.
हम्म.
भारत सरकार का अल्टिस
अल्टिस्ट.
ती नाही, त्याचा अर्थ ते होय, भारत सरकार लिहिलेली ती गाडी वर.
अल्टिस.
भारी का नाही पण गाडी?
हा अहो टा टोयोटाच्या गाड्या भारीच राहतात.
हम्म बघा तो
इथूनच बोल, वडू नको माहिती केस बिस ओलले तर.
चको
हा इथूनच बोल.
मी हानी ना तिला,
का
रडत ती नुसती. माझं काय
रडत नाही मी, मला मी अजिबात आलतो फालतू कारणांवरून रडत नाही.
हा तिला तिला फक्त कारण कशी लागते I O nine by O nine okay काय. चको मग हिच्या बरोबर बोला.
काय
हा चको नाही म्हणायचं, म्हण मला माझं नाव ठेवलं म्हण.
मग तुला माहिती ना माझं नाव अंकित आहे म्हणून.
कळलं तुझं नाव. हिचं नाव अंकित आहे. तुझं नाव काय
काय किरण?
सांग की, तुझं नाव काय? फुल मुलाचं नाव आहे.
नाही, मुलगा काय मुलगी काय?
तुला नाव कोणी ठेवलं तुझं असं?
मम्मीने.
मग मम्मीला विचारायचं नाही असं नाव का ठेवलं?
तिला आवडतं किरण नाव मुलीचं.
किरण नाव हे मुलाचं बी असतं. माझ्या मित्राचं आहे किरण.
नाही, तिचं ठरलं होतं मुलगा हो मुलगी हो नाव किरणच ठेवायचं.
किरण सागर आपले कोण होता किरण? तेव जाधव, किरण जाधव नावाचा मित्र होता माझा.
हम्म.
नाही, माझ्या मम्मीचं फिक्स होतं, मुलगा हो मुलगी हो नाव किरणच ठेवायचं. तिचं आवडतं नाव आहे.
मग ह्यांचं तरी अमृता ठेवायचं.
आता त्याचं मी थोडी होते त्याचं नाव ठेवतानी.
होय, मुलीचं नाव असतं अमृता, माझं नाव नीता झालं असतं. ऍडजस्ट करू क्या?
हा, नीता अंबानी तसं nitinaswar.
किती बघा किती भारी झालं असतं.
नाही, छान झालं
दाजी
हा
पण चुकलं हो, तुमचं नाव
गाडी.
आपण आणि सागरिका, सागरिका कशी वाटली असती?
नीता झालं.
सागरिका कशी वाटली असती?
शी.
बरोबर हाय म्हणूनच म्हणलं ना, ध्यानात आलं.
सागरिका नाव आहे आमच्याच चुलत बहिणीचं नाव सागरिका आहे.
तुमचीच तिथं होती सागरिका तरटे.
हा.
इंजिनियर आहे
हा
अरे तिच्या बहिणीचं नाव किरण आहे.
कोणाचं? आणि इथं नाव अंकुश कसं वाटलं असतं?
माझ्या. हम्म, छान छान छान.
अंकुश
माझं माझं राणा, राणा प्रताप सिंग.
नाही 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 थांब, नाही काजल नसतं जर काजलला नाव जुळणार अजून.
काजल्या नाही हो, काजल्या
थांब, शोधलं ना मग मी तुझं आवर्जून सांगतो.
अहो राणीवरून
मला आहे ना बर का
हा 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 राणीवरून सो हिला रा
काजलवरून ठीक आहे, राणा होत ना.
राजा
राणा राणा बोलले असते. नाही नाही राणा बोलले असते ना. तिचं नाव घरचे सगळे राणी बोलतात तिला, त्याच्यामुळे
बाई.
दाजी, मी काय म्हणतोय,
तिला राणा. हो
काय
मला लय दिवस आहे ना फरकच नव्हता कळत
ए कबूतर.
कोणाचा?
पृथ्वीराज चव्हाण आणि महाराणा प्रताप.
हा
वाटलंच मला हे दोन नावच असत.
<laughs>
हो गाडी सुद्धा लय भारी वाटते हो का. हे बघा मॅडम, तुम्ही माझ्या नजरेने बघायचं फक्त.
हा
म्हणजे माझ्या नजरेने म्हणजे कॅमेऱ्याच्या नजरेने बघायचं की मी गाडी कोणची दाखवली.
सरकार पूर्ण घ्या.
अच्छा.